आम्ही आठ दिवस आमची पाडव्याची मिटिंग झाल्यापासून इथं चर्चा चालली, कोण निधी देतोय, कोण नाही देत, कोण देतोय.
दोन्ही सोडू शकतात.
दोन्ही सोडू शकतात का तुम्हाला?
त्याच्याबद्दल काय त्यांना आतून काय आलं असेल किंवा नसेल हे माहिती नाही, पण काहीतरी घडल्याशिवाय काहीतरी झालं नाही.
बद्दल बोलणार मला थोडं अजितदादांच्या बद्दल बोलायचं.
पण सरकारवर पहिले सांगा ना, सरकारवर का सुप्रिया सुळे?
दोन्ही पण नाही.
मग तिसरा पर्याय
कामच म्हणून नाही, मग मंदिर राहिलं असतं का आमचं?
तुमच्या गाव
मनातच म्हणजे राहिलेलं नाही ना.
अरे बरं, याचं घर फोड, त्याचं तिकडं नवरा पळव, त्याची बायको पळव, कसलं सरकार हे असलं असतं पहिली सरकार.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण हे जाणून घेण्यासाठी आज आज आपण आलेलो आहोत Baramati लोकसभा मतदारसंघामध्ये. Baramati लोकसभा मतदारसंघातील पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आहोत. माजी आमदार विजय शिवतारे यांच्या यादववाडी गावामध्ये आहोत. या यादववाडी ग्रामस्थांच्या समस्या काय आहेत, निवडणुकीच्या तोंडावर त्यांना जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत आदी बाबींवर आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करू. तुमचं गाव कोणतं?
यादववाडी.
सरकार जे आहे, सरकारच्या धोरणांबाबत तुम्ही समाधानी आहात का? केंद्र सरकार, राज्य सरकार?
नाही ना, केंद्र सरकारच्या धोरणावर नाही समाधानी. शेतकरी विरोधी सरकार आहे.
का बरं?
काय कुठली अनुदान आली तरी कुणाच्या खात्यावर जातात, कुणाच्या खात्यावर येत नाहीत. काय होतंय, काय कुठं जातात, काय कळतंय, कुणाची नावच येत नाहीत.
आता तुमचं हे जे गाव आहे याची मीटिंग बसली होती, तर काय समस्या आहे तुमच्या गावची?
आमची पाण्याची समस्या आहे. आमची जी पाणी पंचायतची विहीर आहे आमच्या गावासाठी, त्याला पाणी आता शॉर्टेज आलंय. आणि आमची एक खाजगी विहीर आहे इकडे, सगळे गाव सभासद आहे त्याच्यात, त्यातून पाणी आम्हाला इकडे टाकायचंय. आम्ही आठ दिवस आमची पाडव्याची मिटिंग झाल्यापासून इथं चर्चा चालली, कोण निधी देतोय, कोण नाही देत, कोण देतोय. सगळ्यांच्याकडे गेलं की हात वर करतात.
पण जल जीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या योजना झालेल्या आहेत गावागावामध्ये, त्याच्यात तुमचं गाव नव्हतं का?
आमचं गाव असलं तरी इथपर्यंत आलं, परत आता धरणात तर पाणी पाहिजे, जनजीवन वदनी पाणी यायला.
पण त्याच्यातून तुम्ही ती व्यवस्था करून नाही घेतली का?
त्याच्यातून व्यवस्था आम्ही करून घेतलेली की पाणीच नाही धरणात तर पाणी येणार.
ह्या विहिरीतून त्या विहिरीत पाणी आणण्यासाठीची व्यवस्था नाही केली का?
नाही नाही, तशी नाही व्यवस्था. इथं फक्त टाकीत पाणी सोडलं होतं जलजीवनचं.
वित्त आयोगातून वगैरे काही नियोजन केलं का नाही तुम्ही?
वित्त आयोगात नियोजन नियोजन करायला आताच सांगितलं. आता आम्ही सरपंचाला फोन लावल्यानंतर मग म्हणले की बाबा आता हे करून देतो तुम्हाला, आता आमचे एक चाळीस एक हजाराचा खर्चाची येते म्हणजे देतो करून.
सरपंच कुठं असतात तुमचे?
सरपंच आमचे ग्रुप ग्रामपंचायत आहे, सटलवाडीचे सरपंच आहेत.
आता निवडणूक लागली, आता सगळे उमेदवार तुमच्या गावामध्ये मतं मागायला येतील, तेव्हा त्यांना या समस्या सांगणार का तुम्ही?
उमेदवार आला तर सांगावं ना, कार्यकर्ते काय कार्यकर्ते येणार जाणार, त्यांची काय योजना सांगणार, काहीतरी त्यांना माहिती नसते तर आपल्या उमेदवाराच्या काय येतात, काय कोणाला सांगायचं.
उमेदवार येतच नाही गावांमध्ये.
उमेदवार येऊन जातात की.
ज्या समस्या आहेत, यांनी ज्या समस्या मांडल्यात गावात पाण्याच्या, त्या पाण्याची जी समस्या आहे ते कोण सोडू शकेल? सुप्रिया सुळे सोडू शकतील की सुनेत्रा पवार सोडू शकतील?
काय वाटतं तुम्हाला,
काय काय पण सांग की तुला काय जे सांगायचं.
कोण सोडू शकेल?
दोन्ही सोडू शकतात.
दोन्ही सोडू शकतात.
दोन्हीला निवडून द्यायचंय का आता?
नाही नाही.
या ज्या अं, माजी आमदारांचं गाव आहे, विजय शिवतारेंचं गाव आहे, त्या गावातील समस्या आहे. विजय शिवतारे अजित पवारांबरोबर आहेत, तर मग विजय विजय शिवतारे जे आमदार आहेत ते अजित दादांच्या मार्फत ही अं, समस्या सोडू शकत नाही का तुमच्या गावच्या?
हा, तसं काय एवढं सांगता येत नाही आता. येत मागे तर नाही अजून काय झालं, पण आता काय येत नाही पुढे होते काय ते. आतापर्यंत त्या प्रॉब्लेम नव्हता आम्हाला, पण आता आलेला आहे प्रॉब्लेम.
आपण तो आलेला आहे, तो तो सोडवायलाच पाहिजे ना. कोण सोडवणार?
थोडं ते काय सांगता येत नाही तसं आज तरी काय नाही.
सरकारवर समाधानी आहेत का तुम्ही सरकारवर?
आम्ही ह्या महायुतीच्या सरकारवर अजिबात समाधान नाही. ह्या नुसत्या मोठमोठ्या घोषणा करतात आणि घोषणा करतात, प्रत्यक्षात अजून नुकसान भरपाई आली नाही. वर्ष वर्ष झालं. शेतकऱ्यांचं सोसायटीचं लोन भरलं नाही, व्याज भरलं नाही त्यांनी. गेल्या वर्षी सांगितलंय. दोन हा गुरां छावणीचं जाऊ दे, पण मी काय म्हणतो, सुप्रिया सुळे ह्या उमेदवार म्हणून भारतातच विरोधी पक्षाच्या सरकारनीच कशा चांगले आहेत, त्यांनी आतापर्यंत विरोधी पक्षात संसद रत्न घेतलं. त्यांची वागण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत ही अतिशय चांगली आहे. आणि आज विरोधी पक्षात जाऊन तुम्ही म्हणता आम्ही हे करू, एवढी मोठी सुधारणा करू, मग इतक्या दिवस कुठलं होता तुम्ही? सत्तेतच होता ना, मग त्यावेळेस का झाली नाही सुधारणा तुम्हाला? हा, आणि आज तुम्ही ह्या पक्षातलं त्या पक्षात जाता.
अजित पवार आणि sharad_pawar दोघे एकत्र होते, त्या काळात कामं झाली नाहीत का?
हा हा त्या काळात झाली ना. पवार साहेबांच्या एवढं काम देशात कोणाचं नाही. आणि काँग्रेस सरकारने काय केलं काय केलं म्हणतात.
मग तुमची पसंती कोणाला आहे, स्वतः सुनेत्रा पवारांना का सुप्रिया सुळे?
सुप्रिया सुळे तुतारी.
तुतारीला.
हा.
विजय शिवतारे जे तुमचे माजी आमदार आहेत त्या गावचे, त्यांनी पण आव्हान दिलं होतं पवारांना, पण त्यांनी माघार घेतली, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्याच्याबद्दल काय त्यांना आतून काय आलं असेल किंवा नसेल हे माहिती नाही, पण काहीतरी घडल्याशिवाय काहीतरी झालं नाही हे निश्चित आहे.
त्या- ते- त्यांनी त्या निर्णय घेताना गावाला विचारात घेतलं होतं का?
नाही नाही, ते गावाकडेच येत नाहीत, कधीतरी येतात, पाया पडून जातात देवाच्या. काय गावाला विचारात घ्यायची गरज आहे? एकदा निवडून गेल्यानंतर मतदान मागायला पाया पडायचं आणि गावाला विचारायची काय गरज आहे?
विधानसभेला तुम्ही असता का त्यांच्या प्रचारामध्ये, शिवतारेंच्या?
मी काँग्रेसच्या प्रचारात असतो.
काँग्रेसच्या प्रचारात, म्हणजे तुम्ही विरोधी शिवतारेंच्या?
हा. हा, विरोधी.
अं,
हा, आणि ऐका ना, काँग्रेसने देशात सुईपासून एरोप्लेन पर्यंत एवढ्या सुधारणा केल्या आणि तुम्ही आता म्हणता काहीच केलं नाही, काहीच केलं नाही, हे कसं काय शक्य आहे? थापा माराव्यात त्या सुद्धा खऱ्या
तुमच्या तालुक्याला विरोधी आमदार पण दिलाच ना लोकांनी.
आमच्या आमच्या आम- तालुक्याला विरोधी आमदारच होता आतापर्यंत, आणि अजूनही दोन अडीच वर्ष सोडले तर आताही विरोधातच आमदार आहे.
हे म्हणतायत काँग्रेस पाहिजे, अं, काँग्रेसचं सरकार चांगलं होतं. अं, भाजप महायुतीचं सरकार कसं आहे, काय वाटतं तुम्हाला?
आहे चांगलं आहे एकदा.
चांगलं आहे. सुप्रिया सुळेंसोबत जातील की अं, सुनेत्रा पवारांबरोबर जातील?
सुप्रिया सुळे जातात.
सुप्रिया सुळेंबरोबर. अजून काही नागरिकांशी अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न कर.
मोठ्या माणसाच्या बद्दल
सरकारवर समाधानी आहेत का?
सरकारबद्दल बोलणार मला थोडं अजितदादांच्या बद्दल बोलायचं.
नाही, पण सरकारवर पहिले सांगा ना, सरकारवर समाधानी आहेत?
आता काय कुठलं सरकार आलं तरी समस्या कायमच राहत असतात असे.
पण मूलभूत ज्या समस्या आहेत त्या सोडवल्या पाहिजे ना.
फक्त
पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, शेतीला जे पाणी पाहिजे, रस्ते पाहिजेत, हे मूलभूत जे प्रश्न आहेत ते सरकारच्या माध्यमातून सुटलेत का तुमच्या परिसरातले?
हा, हे सगळंच आहे ना. आता काही सुटले काही नाही सुटलेली असे.
आमदार पण तुमच्या गावचे होते, पाच वर्ष मंत्री पण होते ते, त्यांनी काही केलं की नाही तुमच्या परिसरासाठी, तालुक्यासाठी?
हा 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 नाही नाही, असं म्हणजे आता अगदीच काहीच केलं नाही असं नाही ना म्हणतायत, काही केलं असेल, परंतु शंभर आता समस्या कुठल्या सरकारला सुटणार नाही. फक्त मला दादांच्या बद्दल आक्षेप असा आहे, दादा मोठे नेते आहेत. हा, फक्त याच मंदिरात जुनं देऊळ होतं, पहिल्यांदा लोकसभेला उभे राहिले होते एक्क्याण्णव साली, मी होतो दिवसभर त्यांच्या प्रचारात ह्याच्यात. आणि ते निवडून आल्यानंतर त्यांनी अशी मुलाखत द्यायला सुरुवात केली की आदर मला साधं मीटिंग होती, मीटिंग कार्यकर्ते म्हणले सिंगापूरला मीटिंग आहे सिंगापूरला. तर दादा म्हणले इतक्या आता लांब कसं काय मिळणार सिंगापूरला, आता कुठं पासपोर्ट नाही काय नाही. ते एक कार्यकर्ता म्हणला की दादा पुरंदर तालुक्यात सिंगापूर म्हणून गावे. अरे म्हणलं मग अगोदर सांगायचं का की थोडक्यात मला मतदारसंघाची अजिबात ओळख नव्हती, आदरणीय पवार साहेबांच्यामुळे मला तुम्ही लोकसभेत खासदार म्हणून डायरेक्ट पाठवलं. आणि आता दादा मोठे झाले, कामाला दादा सारखा माणूस नाही, तडफदार नेते ते कामाच्या बाबतीत, परंतु पवार साहेबांना आता ते म्हणतात तुम्ही कीर्तन करा किंवा काम करायची नाही नाही काम करायची धमक आहे याचा अर्थ म्हणजे ते म्हणजे साहेबांनी त्यांना मोठं केलं वगैरे काय केलं आणि त्यांना
पण त्यांच्यात धमक आहेच ना काम करायची, म्हणून ते आव्हान देतात ना पवारांना. तुमच्या आमदारांना पण आव्हान दिलं होतं, निवडूनच कसं येतो पाहतो, आणि त्यांनी ते पूर्ण केलं, मग त्यांच्यात आहेच ना धमक.
हा हा धमक असू नये ना, परंतु पवार साहेबांना असं म्हणणं योग्य वाटतं का की तुम्ही म्हणजे संन्यास घ्यावा किंवा कीर्तन करावे ते योग्य आहेत? कारण पवारांचं हा
निवडणुकीचं राजकारण आहे, त्याच्यात घडणारच आव्हान प्रति आव्हान दिलीच जाणार ना, त्याच्यात काय विशेष आहे?
पवार साहेबांना त्यांची काय म्हणजे वय झालं म्हणजे त्यांचं काय काय झालंय काय त्यांच्या अंगात दमक आहे प्रचार.
तुमचं नक्की म्हणणं काय?
नक्की म्हणणं की प्रत्येक जण आता सध्या राजकीय पुढारी काय
म्हणजे अजित पवारांनी शरद पवारांना आव्हान द्यायला नाही पाहिजे.
नाही नाही आव्हान नाही द्या, परंतु तुमच्या आता
त्यांना निवडून सुनेत्रा पवारांना जर निवडून आणायचं असेल तर त्यांना सर्व बाबींनी विचार करावाच लागणार ना.
हा आता ते राजकारणात आता जो तो आपापली बाजू मांडणार, परंतु
शिवतारेंनी, विजय शिवतारेंनी आव्हान दिलं होतं अजितदादांना आणि नंतर माघार घेतली, याच्याबद्दल तुम्ही गावकरी म्हणून कसं पाहता?
हा आता त्यांची आता काय सेटलमेंट झाली आता हातून आपल्याला काय सांगता येणार. मी ते परवा सभेला होतो शिंदे साहेबांच्या यांच्या, आता काय म्हणले आमच्या मागण्या मान्य केल्या असं झालं. आता काय आपण आता आत काय प्रत्येक गोष्ट पाहायला का आतमध्ये तिथं काय आत होते ती आधी फार दोन्ही पवार म्हणजे राक्षस आहेत.
पण त्यांचा निर्णय जो आहे तो योग्य होता का चुकलाय? त्यांनी उभं राहायला पाहिजे होतं का शिवतारेंनी?
नाही बुवा, त्याबद्दल नाही मी काय बोलणार आता का नाही नाही तो वैयक्तिक निर्णय आहे त्यांचा.
एक ग्रामस्थ म्हणून काय वाटतं? वैयक्तिक निर्णय, त्याच्यात गाव नव्हतं.
हम्म.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू.
हम्म, सरकारवर समाधानी आहात का तुम्ही?
हे बोल की.
काय सांगू मी?
काय काय तुम्हाला वाटतं ते सांगा ना. सरकारवर समाधानी आहात का?
आहे की.
काय काय योजना ज्या आहेत सर्वसामान्यांसाठी की ज्यामुळे सर- सरकारकडे ते आकर्षित झाले, सरकारवर समाधानी आहेत?
आहेत ना.
म्हणजे अशा कोणत्या योजना आहेत?
आता लोकांना आहे ना तुमचं खात्यावरती पैसे देतात, बरोबर आहे. तुम्हाला लागणारे काही सुविधा आहेत ते देतात.
सरकारवर नाराजी व्यक्त केली जाते त्यांनी सरकार चांगलं नाही म्हणलं.
करणारच ना विरोधक हा नाराजीच व्यक्त करणार, दुसरं काय करू शकतोय तो?
शेतीमालाला बाजार नाही, निर्यात बंदी केल्यामुळे कांद्याचे भाव पडले, दुधाचे भाव पडले.
दुधाचे भाव पडले पण त्याच्यात अं, तुम्हीच जबाबदार आहे ना त्याला.
कोण जबाबदार आहे?
हा शेतकरी जबाबदार आहे.
का बरं?
दुधामध्ये सगळं भेसळ येत आहे. हे पुढारी
शेतकरी भेसळ करतो का डेअरीवाला बस भेसळ करतो?
ते डेअरीवाली करतात भेसळ, शेतकऱ्याला ते भाव मिळू शकत नाही.
सरकार याच्यासाठी काही करत नाही का?
सरकार करते पण ते नाही ना काय होत.
म्हणजे सरकार होत नाही म्हणजे सरकारने करायला पाहिजे ना, सरकार धोरण ठरवतं ना.
हा धोरण ठरवलं
मग शेतकऱ्याला जर पुढे न्यायचंय तर सरकारने ठाम भूमिका घ्यायला पाहिजे ना शेतकऱ्याच्या बाजूने.
मग त्याच्या मागे असतात ना कोणतरी असे पुढारी.
पुढे मग राजकारणीच असतात ना, मग सरकार त्याच्यावर का नाही का कारवाई करत, काही निर्णय का घेत नाही?
ते आता सरकारचं दोन्ही पण नाही.
बरं, सुनेत्रा पवार का सुप्रिया सुळे? मग तिसरा पर्याय कोण आहे?
नोट.
नोटा.
हा.
पण शिवतारे पर्याय होता तिसरा, त्यांनी का बरं माघार घेतली असेल?
त्यांचं काय वैयक्तिक असेल त्याच्यामध्ये.
आपण आता तुमच्या गावचेच आहेत ते, मग तुम्हाला त्यांनी विचारत नाही घेतलं का माघार घेताना किंवा आव्हान देताना?
त्यांनी विचारात नाही घेतलं किंवा घेतलं ते नाही आम्ही सांगू शकत, पण त्यांचं काय निर्णय असेल ते त्यांना योग्य वाटलं असेल तालुक्यासाठी.
पण आता शिवतारे सरकार सोबत आहे, सुनेत्रा पवारांचा ते प्रचार करणार आहेत, मग तुम्ही त्यांना साथ देणार नाही का शिवतारेंना?
नाही की देणार, नाही देणार.
का?
आमच्या बुद्धीला पटत नाही, नाही देणार.
काय नाही पटत?
दोन्ही पण पटत नाही उमेदवार,
आपण शिवतारेंनी सांगितल्यावर
नाही देणार की.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तर बाबा कुठले आहे तुम्ही?
इथलेच आहे, पण नाही मला काय सांगता येणार नाही.
का नाही सांगताय ना?
मी नाही नाही सांगता येणार.
सरकारवर खुश आहेत का? सरकारवर सरकारवर खुश आहात का?
तर
पैसे भेटतात का सरकारचे काही?
नाही, मी नाही काय सांगू शकत.
नाही सांगू शकत.
नाही, आपल्याला नाही काय समजत, आपल्याला त्याच्यातलं नाही काय समजत.
sharad_pawar का ajitpawar? नाही समजत का? अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. विजय शिवतारेंचं हे गाव आहे, या गावातील नागरिक कोणासोबत जातील? सुप्रिया सुळेंबरोबर जातील की सुनेत्रा पवारांबरोबर जातील?
सुप्रिया सुळे बरोबर जाणार गाव.
पण शिवतारे तर सुनेत्रा पवारांचा प्रचार करणार आहेत.
प्रचार केला तरी पवारांनी काम केलंय, वयस्कर माणूस आहे, त्याला दिलंच पाहिजे.
पण शिवतारेंनी जरी तर ठाम मांडून बसले गावात आणि
कार्यकर्ते फक्त सांभाळतात ते त्यांचे.
कोणाचे कार्यकर्ते?
त्यांचे जवळचे.
पण ग्रामस्थ म्हणून सगळ्यांना सांभाळत असतील ना?
नाही नाही, कामच म्हणून नाही, मग मंदिर राहिलं असतं का आमचं?
पण तुमच्या गावात एवढा विकास दिसतोय, सगळ्या गावात कॉन्क्रीट दिसतंय, कॉन्क्रीट दिसतंय सगळं, पण आमदार असल्यामुळेच झाला ना तो.
हा, काय विकास केलाय? ते गव्हर्नमेंटचा विकास आहे तो, स्वतः वैयक्तिक गव्हर्नमेंटचा आहे. गव्हर्नमेंटचा का पैसे येतात वरणी म्हणून होतो.
शिवतारेंनी ऐनवेळी माघार घेतली, आव्हान दिलं दोन्ही पवारांना, ऐनवेळी माघ
हम्म ते घ्यायला नव्हतं पाहिजे होतं, मग त्याच्या मागे होते सगळे, गाव उभं होतं, मग
मग गाव उभं राहिलं असतं की
माघार घेतल्यामुळं गावाला नाराजी आहे.
नाही नाही, हा माघार घेतल्यामुळे नाराजी, शंभर टक्के नाराजी. आम्ही गाव म्हणून शंभर टक्के शिवतारेंच्या मागे एक हजार एक टक्के उभं राहिलो असतो, कारण आपला माणूस शेवट गावाची कुठं झालं तर गावचं नाव जर मोठं केलं तर त्या माणसाबद्दल प्रेम असतंच.
प्रेम असतच.
परंतु सगळं शिमग्यातलं सॉंग झालं, शिमग्यात दराकले नंतर माघार घेतली. आता काय असेल त्यांचे त्यांच्यापाशी, पण तुतारी
पण त्यांना
बरेच लोक
चालणार.
त्यांना तालुक्याचं राजकारण करायचंय, विधानसभा
माघार घेतले.
हा, मग त्यांनी काहीतरी गणित मांडली असतील.
लढवायचे, ऐका ना, विधानसभा लढवायची त्यांना, तर त्यांच्या त्यांनी हा जो निर्णय घेतलाय त्याचा त्यांना तोटा होईल का पुढच्या राजकारणात?
शंभर टक्के तोटाच होणार राजकारणाचा.
त्यांना
सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी तोंडावर पाडलंय, शंभर टक्के तोटा होणार.
त्यांना उत्तर द्यावं लागेल का त्यांनी का माघार?
शंभर टक्के कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना सामान्य माणसाला सुद्धा शिवतारेंना उत्तर द्यावं लागणार आहे की जर माघार घेतली आहे ना, मी का म्हणून माघार घेतली?
गावात कार्यकर्ते जवळ
तुम्ही स्टेजवरती किती सांगा, त्या दिवशी मुख्यमंत्री आणले, उपमुख्यमंत्री आणले, काही त्याचा फायदा नाही.
त्यांनी पहिल्यांदा उद्धव ठाकरेंना सोडलं, त्याबद्दल त्यांच्यावर नाराजी होती का?
ना, त्याबद्दल तर नाराजी होतीच. उद्धव ठाकरेंना त्यांनी सोडायला नव्हतं पाहिजे होतं. आज उद्धव ठाकरेंपाशी त्यांचा मोठा वोट असता, जर उद्धव ठाकरेंच्या बरोबर असते तर कदाचित उद्धव ठाकरेंच्या नंतरचे नेते म्हणून बापू प्रसिद्ध झाले असते. पण उद्धव ठाकरेंना सोडून त्यांनी चूक केली. त्यांचे काय गणित असतील, राजकारण्यांचं कुठलं बेरजेचं कुठलं वजाबाकीचं राजकारण हे काय सामान्य कार्यकर्त्याच्या लक्षात येत नाही. त्याच्यामुळं शिवतारे बापू चुकले नक्की.
या गावचं मतदान किती,
या गावचं मतदान साडेपाचशे साडे साडे.
नाही नाही, साडे नऊशे मतदान आहे.
मग कसं होईल? सुप्रिया सुळेंना किती होईल अंदाजे आणि सुनेत्रा पवारांना किती?
मी सांगतो तुम्हाला, साडेसातशे जर मतदान झालं, पंच्याहत्तर ऐंशी टक्के जर मतदान घडून आलं होणाऱ्या मतदानाच्या, तर त्यातलं शंभर टक्के पंचावन्न साठ टक्क्याच्या वरती मतदान तुतारीलाच होणार.
तुतारीला होणार.
हो.
होईल का तुतारीला मतदान एवढं हे म्हणतात एवढं
होईल की, होणार तेवढं.
होईल? असं काय काम आहे सुप्रिया सुळेंचं की लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात?
दुसऱ्यांचं तर काय काम नाही ना. अजितदादा असला तरी कधी अजितदादांनी तालुक्यालाच निधी दिला नाही तर इथंच सोडूनच द्यायचं.
की शिवतारेंनी प्रचार केला सुनेत्रा पवारचा तर फायदा होईल का?
नाही होणार, मनातच अं, म्हणजे राहिलेलं नाही ना ते.
नाही होणार, मनातच राहिलेला.
हम्म.
सरकारवर समाधानी आहात का तुम्ही? आहेत का? हे म्हणतायत तुतारीला जास्त मतदान होईल, वाटतं का तुम्हाला होईल तुतारीला मतदान?
चाळीस टक्के मतदान होईल,
चाळीस टक्के होईल. उरलेलं मतदान
उरलेलं मतदान तुतारीला
तुतारीला तुतारीला किती होईल?
तुतारीला होईल पन्नास टक्के,
पन्नास टक्के. आणि उरलेलं
ते नोटाला जाईल.
नोटाला जाईल.
हा,
म्हणजे बापूच्या गावकरी नोटाचा पर्याय निवडतील.
निवडतील ना.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
सरकारवर समाधानी आहेत का?
प्रथम तुम्हाला पत्रकार मित्रांना नमस्कार. आमचा ते
सरकारवर समाधानी आहात का?
कोण आम्ही नाही ना.
हा, का बरं का नाही?
हा नाही नाही का कसं असणार समाधानी? काय आहे त्यांनी काय शेतकऱ्यापासून काय ठेवलेलं आहे?
शेतकऱ्यांना काही दिलंच नाही.
काय काय अहो, कांद्याचा भाव म्हणले आ, निर्यात करू, अमकं करू, तमकं करू, अजून बॉम्बला वावरात कांदा बोंबलत पडलेत. त्याचं कोणाचं दहा रुपयांनी एक, पाच रुपयांनी एक, त्याचा ही कर त्याचा खर्च बघा ना, काय करणार शेतकरी?
पण मोदींचं सरकार लय भारी म्हणतात.
हा कसलं भारी आहे. पहिला नारा का अच्छे दिन, कसलं अच्छे दिन कुठे गेलं? आणि आता काय एक परिवार, देश एक परिवार, याचं घरपोड, त्याचं तिकडं नवरा पळव, त्याची बायको पळव, कसलं सरकार हे असलं असतं? पहिली सरकार असली होती, पंतप्रधान असलं होतं का? जे जे त्याच्या हिमतीव त्याचे ते आपला यायचा हे करायचं, चांगली लोक होती. आता काय आहे देशात अंदागुंतीचा कारभार होय.
आमदार कोण आहे तुमचे?
हा आता आम- आमदार आमच्याकडे जगताप आहेत.
आमदार कोण आहे? संजय जगताप. खासदार कोण आहे?
खा खासदार सुप्रिया सुळे आहेत.
जगतापांचं काम कसं आहे?
हा जगतापांचं त्यांच्या प- पद्धतीप्रमाणे त्यांचं काम चाललंय.
सुप्रिया सुळेंचं?
त्यांचं बी एकदम चांगलं काम आहे. हा
विजय शिवतारे तुमचे माजी आमदार आहेत, त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम त्यांना माहिती आहे, मला नाही सांगता येत. मी त्याचा पहिला कार्यकर्ता होतो, आता नाही.
शिवतारेंचे कार्यकर्ते नाही तुम्ही?
हा, नाही. कारण का होतं, कसं राहणार कार्यकर्ता?
का बरं?
मला ती आवडलंच नाही काही गोष्टी, संपला विषय.
त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलं म्हणून तुम्ही नाही का कार्य?
नाही ना, ते राजकारणात आम्हाला जायचंच नाही त्यांच्या.
मग का बरं सोडलं?
उद्धव ठाकरेला सोडू धरू काय करू?
का नाराजी?
हा?
आता तुम्ही गावकरी त्यांचे, तरी शिवतारेंना एवढी नाराजी का?
नाराजी काम तरी तसं गेल्यावर नाराज होणारच की कोणी बी. काय करणार नाराज नाही भाऊ तर?
त्यांच्या कामावर समाधानी नाही तुम्ही?
हा लोकांच्या घराघरावर नाराजी निर्माण करायची आणि आपलं काम करीत राहायचं म्हणल्यावर. हा
आता ते तर अजित पवारांसोबत आहेत. अजित पवारांच्या मिसेसचा प्रचार करणार आहे सुनेत्रा पवारांचा.
हा, बर मग हा?
काय वाटतं तुम्हाला?
काय वाटणार आहे आम्हाला? काहीच नाही. आमचं जे मत आहे प्र- हा?
गावकरी जातील का शिवतारेंबरोबर? जातील का गावकरी?
अहो ज्याच्या त्याचा प्रश्न आहे. गावकरी ज्याला जायचंय तो जाणारच आहे आणि ज्याला नाही जायचंय ना तो मागच राहणार आहे.
पण पसंती कोणाला राहील, सुप्रिया सुळेंना का सुनेत्रा पवारांना?
अं, सुप्रिया सुळेंनाच पसंती आहे सध्या. हा
पण तुम्ही बापूंचे काय काळचे कार्य करत होते, पण सुप्रिया सुळेंबद्दल तुम्हाला एवढे असता काय पर्याय आहे फक्त?
हा असं नाही आम्हाला आम्हाला फक्त देशाने आता पर्याय काय निवडलाय ऐकून घ्या. असा निवडलाय की आता ल- प- त्या म- माणसाकडे पाहत नाही. जो कार्यकर्ता चांगला असेल ना त्याच्याकडे पाहतो, त्या पक्षाकडे पाहिना कोण. तुमचा मोठा पक्ष असो लहान असो कुणी असू द्या, फक्त कार्य करणारा माणूस चांगला असला ना
म्हणजे राजकारणाचा गोंधळ झालाय म्हणून माणसं पाहिली जातात.
हा माणसं पाहिले जाय. फक्त जो माणूस आपल्याला राजकारणात चांगला दिसेल, जो बाबा काम करेल पुढं आणि जे स्वार्थीपणे काम करेल ना त्याच्या मागे नाही जायचं.
हे म्हणतात स्वार्थी जे राजकारणी जे आहेत, त्यांच्या बरोबर नाही गेलं पाहिजे.
नाही, आपल्याला नाही काय बोलता यायचं. नाही, बरं, आपल्याला नाही बोलता यायचं.
बरं, तो तारीख का गाड्याळ?
नाही नाही, ते ती ब- जाऊ दे, जाऊ दे ते राजकारण.
आपण विजय शिवतारे यांच्या यादववाडी गावामध्ये होतो. येथील नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. विजय शिवतारे यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेवर येथील ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली असून पुढील काळात या गावातील बहुतांशी मतदार सुप्रिया सुळे यांच्या पाठीशी उभे राहणार असल्याची चर्चा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, यादववाडी, पुरंदर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.